और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या धडक कारवाईत डोंबिवली पूर्वेकडील गोकुळधाम टॉवरमध्ये राहणाऱ्या सराईत गुन्हेगार रोशन झा याला गावठी पिस्तुलांसह जिवंत काडतुसे व विविध घातक शस्त्रसाठ्यासह अटक केली आहे. या कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्ताराम भोसले यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने गोकुळधाम टॉवर परिसरात सापळा रचला. पोलिसांनी रोशन झाच्या घरावर छापा टाकत तीन गावठी पिस्टल, तीन जिवंत काडतुसे, दोन मॅगझिन, एक खंजीर, दोन चाकू, दोन तलवारी असा मोठा शस्त्रसाठा जप्त केला. रोशन झा या सराईत गुन्हेगार असून उल्हासनगरातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये त्याच्या विरोधात सात गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या शस्त्रांचा पुरवठा कुठून झाला आणि कोणाकडे विक्रीसाठी नेण्यात येत होता याचा तपास पोलीस करतायत. दरम्यान रोशन झा याला स्थानिक काही राजकीय नेत्यांचा आश्रय असल्याची चर्चा सुरू असून पोलिसांनी या दिशेने देखील तपास सुरू केलाय. क्राईम ब्रांचच्या तत्पर कारवाईमुळे शहरातील संभाव्य गुन्हेगारी कट उधळला गेल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा युनिट तीनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील हे करतायत.
स्थानिक स्वराज्य संस्था व महानगरपालिका इलेक्शनच्या अनुषंगाने क्राईम युनिट तीनच्या अंमलदारांच्या वतीने की आम्ही सराईत गुन्हेगार आणि जे अग्निशस्त्र किंवा इतर शस्त्र बाळगणारे आरोपी असतात त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवत असताना दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या युनिटचे A S I Dattaram Bhosale यांना एक गोपनीय माहिती मिळाली की गोकुळधाम बिल्डिंग दिसलेपाडा येथील सी विंग तीनशे दोन दोनशे दोन रूम नंबर येथे रेकॉर्डवरील इसम नामे रोशन झा याने काही शस्त्रे, अग्निशस्त्रे आणि इतर शस्त्रे विक्रीसाठी आणून लपून ठेवलेले आहेत. म्हणून सदर बातमीची शहानिशा करण्याकरता आम्ही सदर ठिकाणी दोन पंचासह आणि पंच पंचांतर्गत पंचनामा साहित्यासह आम्ही तिथे गेलो असता तर तिथे छापा कारवाई केली असता तिथे आम्हाला एकूण तीन गावठी बनावटीचे पिस्टल आम्हाला मिळून आले, तीन जीवन जिवंत काडतुसे, दोन रिकामे मॅगझिन मिळून आले, तसेच एक धारदार लोखंडी खंजीर, दोन धारदार स्टीलचे चाकू, एक लोखंडी धारदार तलवार असे एकूण दोन लाख बारा हजार पाचशे रुपये किमतीचा विनापरवाना अग्निशस्त्र व घातक शस्त्रे मिळून आलेले असून ते आम्ही जप्त करून सदर इस्माला ताब्यात घेऊन मानपाडा पोलीस ठाणा येथे गुन्हा क्रमांक तेरा एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन चार पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एक एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला असून दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सदर आरोपितास आम्ही माननीय न्यायालयापुढे हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना चार दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती. त्या दरम्यान त्याच्याकडे आम्ही इतर हत्याराविषयी चौकशी केलेली आहे आणि अजूनही चौकशी आमची चालू आहे.
सर, याच्यामध्ये सीसीटीव्हीच्या आधारे सीसीटीव्हीच्या आधारे आपणास अ, अजून काय ट्रेस होत आहे?
त्याचा बॅकग्राऊंड काय?
आपला म- सखोल तपास चालू आहे त्याच्याकडे अजूनही की ही अग्निशस्त्र कुठून आणली आणि तो कोणाला विकणार होता.
त्याचा बॅकग्राऊंड काय? हा नेमकं काय करतोय? काय ह्याचा बॅकग्राऊंड?
हा सराईत गुन्हेगार आहे. ह्याच्यावर आपल्या उल्हासनगर, टिटवाळा इतर पोलीस ठाणे हद्दीत एकूण तेरा गुन्हे तीनशे सात सारखे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, रायटिंग सारखे गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडे सखोल तपास आमचा आणखीन चालू आहे.
पण नेमका एवढा शस्त्रसाठा जवळ बाळगण्याचा याचा उद्देश काय? हा कोणाला विकायचा का कोणता कोणाच्या याच्यावरनं आपण आणले होते काय? ह्याच्या पाठी काही बॅकग्राऊंड काही राजकीय आहे का?
तो तपास आमचा चालू आहे. पुढे.
ही कामगिरी कल्याण गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक बळवंत भराडे, पोलीस उपनिरीक्षक विनोद पाटील, किरण भिरो, पोलीस उपनिरीक्षक दत्ताराम भोसले, पोलीस उपनिरीक्षक बालाजी शिंदे, पोलीस हवालदार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बोरकर, पोलीस हवालदार सुधीर कदम, विजय जिरे, प्रशांत वानखेडे, सचिन भालेराव, गोरक्षनाथ पोटे, विलास कडू, आदिक जाधव, भांगरे, खंदारे, प्रवीण किनरे, दीपक महाजन, सतीश सोनावणे, गुरुनाथ जरग, गणेश हरणे, गोरक्ष शेकडे, जालिंदर साळुंखे यांनी केली आहे. Bureau report, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.